नमस्कार मंडळी, Jeyu's Kitchenमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज गणपतीचं विसर्जन आहे, त्यासाठी नैवेद्यासाठी मी हे शिरा बनवलेला आहे. चला आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. बघा, 1.25 वाटी मी पाणी घेतलेलं आहे. हे 1 वाटी घेतली, आता हे पाव वाटी पाणी घेतलं. त्याचबरोबर मी हे 1.25 वाटी दूध घेतलेलं आहे. ही 1 वाटी दूध घेतलेलं आहे. पहा, आता हे घालून घेतलं. आता पाव वाटी घ्यायची. असं दूध आणि पाणी हे आपण मिक्स केलेलं आहे आणि हे गरम करायला ठेवूया. आता ह्याच वाटीनं मी 1.25 वाटी रवा घेतला, 1.25 वाटी साखर घेतली, 1.25 वाटी तूप घेतलेलं आहे. हे ड्रायफ्रूट्स तुम्हाला टाकायचे असतील तर टाकू शकता, स्किप केलं तरी चालतं. गॅसवर मी कढई ठेवलेली आहे. आता कढईमध्ये मी 1.25 वाटीतलं तिसरा भाग मी याच्यामध्ये ओतून घेतलेला आहे. 3 भाग करायचे 1.25 वाटीचे. सुरुवातीला त्याच्यातला तिसरा भाग घालून घ्यायचा, त्याच्यामध्ये आपण हे रवा टाकून घ्यायचा. आता मध्यम आचेवर हे आपण रवा भाजून घ्यायचा. आता दुसऱ्यांदा तूप ओतलं, आता ते पण आपण भाजून घ्यायचं. आणि आता आपण हे तिसऱ्यांदा तूप ओततोय. आपण तीनदा ते सव्वा वाटीतलं तूप हे 3 वेळेस टाकून आपण भाजून घ्यायचं आणि 1-2 चमचे तूप आपण मागे ठेवायचं. बघा, अशा पद्धतीने हे भाजून झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये मी हे केळ सोलून घेतलं, त्याचे काप करून घेतले. ह्या स्टेजला आपण केळी टाकायच्या, जेणेकरून आपल्या केळीचा जो काही आंबूसपणा असतो, थोडासा जे आंबटपणा असतो तो नाहीसा होतो आणि खाताना आपल्याला ते अशी कच्ची केळी लागत नाही. अगदी व्यवस्थितरित्या याच्यामध्ये शिजून निघते. बघा, अशा पद्धतीने हे दूध शिजलेलं आहे. दुधामध्ये मी थोडंसं केसर टाकलं होतं. आता असं थोडं थोडं टाकून घ्यायचं. आपण एकदाच ओतलं तर ते फसफसून येतं वरी, त्यामुळं सावकाश आणि व्यवस्थितरित्या आपण हे ओतून घ्यायचं. असं थोडं थोडं टाकून आपण ह्या रव्याला हलवून घ्यायचं. बघा, आता मी हे सगळं दूध टाकून घेतलेलं आहे. आता हे आपलं बऱ्यापैकी पातळ झालेलं आहे. आपल्याला वाटतं की आता हे घट्ट होतं का नाही, की एवढं पातळ कुठं शिरा असतो का, पण हे पाणी आपलं कमी कमी शिजत जातं आणि हे पाणी निघून जातं आणि आपलं हे शिरा हा घट्ट होतो. बघा, अशा पद्धतीने हा आपला शिरा झालेला आहे. ह्या स्टेजला आपण विलायचीची पूड टाकून घेतली.
बघा आपलं पाणी कुणीकडल्या कुणीकडे निघून गेलं आणि आपला शिरा हा एकदम मोकळा मोकळा होत आहे आपला शिरा. बघा अशा पद्धतीने हा आपला शिरा झालेला आहे. त्याच्यावर झाकण ठेवून घेऊ, थोडं वाफलून घेऊया. आता काढून घेऊया. थोडंसं आपण त्याला खालीवर करून घेऊ, जेणेकरून बुडाला डागणार नाही. आणि ह्या स्टेजला आपण साखर टाकून घ्यायची. साखर टाकून थोडंसं मिक्स करून घेऊ. आणि त्याच्यावर थोडंसं झाकण ठेवून घेऊ. बघा साखरेला थोडं आपला शिरा थोडा ओलसर झाल्यासारखा झाला, साखर पगळलेली आहे. त्याच्यामध्ये आपण आता व्यवस्थितरित्या मिक्स करून घेऊया. बघा अशा पद्धतीने आपला शिरा झालेला आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा. चला भेटू पुढच्या व्हिडिओ.